तुमचे यरवित्त धन ते मज मृत्युके समान. तुकोबारायापाशी धन आहे, ज्ञानोबारायापाशी धन आहे, रावणापाशी धन आहे. धन रावणापाशी आहे, धन माऊलीपाशी आहे. ज्ञानोबारायाजवळ एक सोन्याचा पिंपळ आहे दरवाज्यात आणि सप्तकोटी शुद्ध कांचनाचे सप्तकोटी रावणापाशी आहे. पूर्ण लंका सोन्याची आहे, पूर्ण लंका सोन्याची आहे, पूर्ण लंका सोन्याची आहे. ते सोनं जास्त का एक सोन्याचा पिंपळ आहे ते जास्त? तुम्हाला विचारतो आता, विचारू नये, कोणाची परीक्षा घेऊ नये. एकच झाड ज्याच्या घरी सोन्याचं आहे, पण ज्याच्या घरी सोन्याची लंका आहे ते श्रीमंत का हे? आ ज्ञानोबारायाच. पण एवढं मोठं सोनं त्या रावणाच्या घरी आहे, या माऊलीच्या दरवाज्यात तर एकच पिंपळ आहे सोन्याचा, जयाची द्वारी सोन्याचा पण तुम्ही झाडल्यावर दरवाज्यात काय फेकत असता?
सोन्याचा पिंपळ.
घर झाडल्यावर पुंजाना फेकता. पुंजाण्याच्या रूपानं जर दरवाज्यात सोन्याचा पिंपळ आहे, पुंजाण्याच्या रूपानं जर सोन्याचा पिंपळ आहे तर घरात काय असेल? काय आहे सांगू? अंगी ऐसे बळ
रेडा बोली.
हे वय खरं धन. हात ठेवल्याबरोबर हल्या वेद बोलला होता, विठ्ठल विठ्ठल. तुम्हा आम्हाला साधू संतांचा संदेश आहे, आम्ही जर सुखी व्हावं असं वाटत असं, कंठी मिरवा तुळशी व्रत करा
तुळशी एकादशी.
एकादशी आहे का सर्वेले? असल तर सांगतो एकादशीचं महत्व, नाही तर सांगत. एकादशी कोणाकोणाला हात करा बरं खाली. खाली म्हणजे काऊन म्हणलं झाकली मूठ 1.25 लाखाची नाही 1.5 लाखाची परिवर्तन पाहिजे. मग काऊन बुवा काही लोकांना केल्या आणि काही लोकांना केल्या नसते, कोणाचं मन दुखू नये म्हणून खाली करा म्हणतो. म्हणजे सर्वांनी एकादश केली. एकादश काऊन करावं लागते? एकादशीच्या दिवशी अन्न खाऊ नये. काऊन खाऊ नये? जे लोक पापं करते ना ते पापं अन्नाचा आसरा करून राहते आजच्या दिवशी. एकादशी अन्न खाणं म्हणजे पाप खाणं. एकादशी दिने खाईल जो अन्न, पुढचं सांगत नाही, लोक नाराज होते.
अन्न
एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचारी व्रताचं पालन करावं. आई त्याशी माता संघ घडत असे. मग तो कीर्तन ऐकल्यावर काही काही गोष्टी न्या लागते बाबा. एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये, आणि पान तर सर्वांना कोणच खाऊ नये, कवाच खाऊ नये. गरिबांना तर खाऊच नाही, खाल्लं तर आम्ही खाव, नाही तर मग जे सर्व श्रीमंत लोक आहेत त्याही न खाव. पानाचा विडा असा आहे, पानाचं शास्त्र आहे, वस्त्र वनिता गीत तांबूल भोजन शय्या कुसुम चैव भोगा अष्टकम उदारतम, 8 भोग आहे. त्यातला एक पान नावाचा एक भोग आहे, त्याला तांबूल म्हणते. एकादशीच्या दिवशी खाऊ नये.
अष्टभोग
आणि श्रीमंतांना खावून एक तर महाराज आम्ही खाव. 13 वस्तू टाकून खा लागते. त्रयोदशी गुण विडा पाहिजे, नाही तर ते अपायकारक ठरते. एक पान खाव, 2 खाऊ नये, खाल्ले तर 3 खाव, 4 खाव. एक पानम सुखारोग्यम द्विपानम निष्फलम भवे अतिश्रेष्ठम त्रिपानम चतुर्थम पंचकम तथा. 5 पानाचा विडा खाव, 2 पानाचा खाऊ नये, शरीराला अपायकारक आहे. नाही तर एक पान, एक पानम सुखारोग्यम, एक पानम सुखारोग्य द्विपानम निष्फलम भवे.
पानं खाऊ नये. पानाचं एक शास्त्र आहे, पण एकादशीच्या दिवशी कीर्तनात असताना कधीच तोंडात नसा. आणि एकादशीच्या दिवशी पान खाल्लं तर काय खाल्ल्याचा दोष लागते इथून सांगता येत नाही काही गोष्टी. संताले शोभते, आपल्याला नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कंठी मिरवा तुळशी म्हणजे हे तुळशीची माळ.
तुळशी.
कंठी मिरवा
तुळशी.
घाला नाही, लोकायले सांगा हे आमच्या गळ्यात माळ आहे. मिरवा म्हणजे लोकायले दाखवा. कंठी मिरवा तुळशी, व्रत करा
एकादशी.
या माळीनं एवढा फायदा होते हो बाबा, खोटं नाही बोलत. ब्लड सर्क्युलेशन होते आणि हृदयावर ज्याच्या नेहमी नेहमी माळ खेळत असेल त्याला अटॅक येत नाही, ऑक्सिजन देते तुळशीचं झाड. वाहिल्यावरही देते आणि वल्लेपणी देते. वृंदावन ते भगवंताची वैकुंठातली. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. घातली तर फायदा झाल्याशिवाय त्रासही होते. मला म्या घातली तेव्हा मला त्रासही भरपूर झाला बा. म्या माळ घातली होती रे, सरे लोक मला शिवा दे चिडवे, साधू झाला माळ घातली. माळ नाही म्हणे बाबा, माय म्हणे. त्रास होते पहिले कीर्तनाले प्रवचनाले झाले गेले तर काही लोक बोलत नाही का माय आता संतीनच झाली बाई, मंदिराशिवाय राहतच नाही बाई, म्हणत नाही का लोक? त्रास देते मला दिलता. माय घातली पोरं बोल चिडी बरोबर, माय घातली बाप कुठं गेला? मी म्हणलं तो मावशीला घेऊन पयाला. कारण आपण बोलल्याशिवाय, मी बोलल्याशिवाय राहतच नाही. जे नाही बोललं त्याला दोष लागते बाबा. एखादा जर वायत जात असलं, आगाऊपणा करत असेल, त्याला मार्गावर आणण्यासाठी त्याला बोला लागते. नाही बोललं तर मरण चांगलं नाही होत. दुर्योधन बयकला होता पण पितामह भीष्माचार्य बोलले नाही तर मरण चांगलं नाही झालं. 52 दिवस बाणावर झोपा लागलं, 52 दिवस निश्चित मृत्यू असून. पण विदुर काका बोलला, यदा तो राजा स्वसुतान साधू उष्णन्न धर्मेन विनश्य दृष्टी. विदुर काका बोलला, धृतराष्ट्र दादा किंवा पोराल्यावर, पोरग नालायक आणि बाप मानालायक ते प्रश्न सोडा, सांगितल्यामुळं मरण चालता चालता झालं. मरण मा देखता एक पोरगी एका पोराले म्हणे, पिंट्या रे काय वय फिरते तुझ्या डोळ्यात कानी पोरा म्हणजे सारं जग दिसते रे. मी म्हणलं मा वगारू हरपलेलं दिसते का हो बाई? पण ते लेकराची जात आहे, तिला काय समजते? समजते का? लेकरं आहे ना ते लहान लहान लेकरं यायला समजते का? त्या माई पोरगी होय ना ते, पण मले तर समजते ना बाई. त्याच्या डोळ्यात जग गिग काही नाही व जवळ जाऊन पाहिजे तर चिपडाशिवाय काही नाही हो त्याच्या. पण ते पोरगी मले म्हणे तुम्हाला काय समजते? लाख गहरा हो सागर तो क्या, मले म्हणे पोरगी प्यार से वा म्हणते, प्यार से कुछ भी गहरा है मले म्हणे. पण आपल्याला तर समजते ना. लहान लेकराले 18 वर्षाच्या पोरीला समज असते का बाबा काही? एकूण दोन दोन लेकरं झाले तरी नवऱ्याला भादरू नका म्हणते हो बाया, येलू नका म्हणते. आता एवढ्याले लेकरं झाल्यावर जर पाहिजा येडे चकलं असलं तर मोबाईलातलं वगळून टाक जा.
शुद्ध शुद्ध ठेव जाण चकलं वगळ. माया भागात नाही, आमच्या भागात तर माय फुटू युक्ते बाबा कीर्तनात माय फुटू युक्ते लोक आमच्या भागात. ताने लेकरं असणाऱ्या बाया घेते, लेकरू लढलं की दाखवते, लेकर लढतं का भोंग्या आला दाखवल्या बरोबर मुख्य. कंठी मिरवा तुळशी व्रत करा, एकादशीनं फायदा होते. तुळशीची माळ घालत जा, कंठी तुळशीची माळ गयात असू द्या. जय बरं तुळशीची माळ घातली तर मग खोटं बोलायला जमत नाही. कोण जर म्हणलं खोटं बोलायला जमत नाही तर दुधे महाराज तुमची जमानत घेते. बिनधास्त खुशाल बोला खोटे, पण तुळशीची माळ गयात घाला. पण एवढे खोटे बोलू नका की लोकांचा जीव जाईल एवढे. लटिका खोट्या संसारात खोटं बोला लागते, परमार्थ खरा इथं खोटं बोलायला जमत नाही. परमार्थात थोडंफार बोलाच लागते, कारण संसारच खोटा आहे. पण गयात तुळशीची माळ खुटीले अटकून राहते तशी माणसाले सांगतो. तुळशीची माळ जर तुमचा नातू जर वाईन बारमध्ये मित्रा संग गेला, तुमच्या गयात जर माळ असली तर तिथं जाऊन त्याला आठवण येते, आम्हाला वाईन बार जमत नाही, आमच्या आजोबाच्या गयात माळ आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी. तुम्हाला वाटतच असेल बुवा मग साधू संत खरीच सुखी व्हाव असं जर तुम्हाला वाटत असेल, तुकोबारायाचं म्हणणं आहे, तुम्हाला जर वाटत असेल छत्रपती शिवाजी महाराज की आम्ही लोक सुखी व्हाव, तर तुम्ही स्वतःले काय म्हणून घ्या,
मनवारीचे दास, मनवारीचे दास, मनवारीचे दास, मनवारीचे दास,
मनवारीचे दास, मनवारीचे दास, मनवारीचे दास, मनवारीचे दास.
तुका म्हणे मज आस, तुका म्हणे मज आस, तुमचे वेतन, तुमचे वेतन.